तळोदा तालुक्यातील रावलापाणी येथे कृषी विभाग आणि शेतकऱ्यांच्या श्रमदानातून वनराई बंधाऱ्याची निर्मिती करण्यात आली आहे. या बंधाऱ्यांच्या मदतीने रब्बी हंगामातील पिकांना सिंचन मिळवण्यासाठी आणि भूजल पातळी वाढवण्यासाठी सहाय्य होणार आहे. कृषी विभागाच्या पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेअंतर्गत दहा ते बारा ठिकाणी वनराई बंधारे बांधण्यात आले.
नमस्कार, मी रतिलाल पावरा. आज आम्ही रावलापाणी या गावामध्ये श्रमदानातून वनराई बंधारा कृषी विभाग आणि रावलापाणी ग्रामस्थ मिळून इथे आम्ही हा वनराई बंधारा बांधलेला आहे. आणि या बंधाऱ्याचं पाणी जे आहे आपण अं, फळबाग लागवड केलेली आहे वरती, त्या फळबागेला इथून हे सगळं पाणी आपण तिथे वर्षभर अं, या पाणी पुरणार आहे आणि हे पाणी आपण त्या शेतापर्यंत पोहोचवणार आहोत.
आज मौजे रावलापाणी येथे कृषी विभाग व रावलापाणी ग्रामस्थ यांच्या वतीने श्रमदानातून व लोकसहभागातून आपण वनराई बंधारा बांधलेला आहे. या वनराई बंधाऱ्याचा उपयोग आपले इथले प्रगतशील शेतकरी श्री अ, रतिलाल दादा यांनी आपल्या आंबा बाग जी लागवड केलेली आहे तिच्यासाठी ते डिझेल इंजिन त्यांनी ठेवलेलं आहे आणि संरक्षित पाण्याची अ, सुविधा इथं उपलब्ध झालेली आहे. तसेच त्यांनी जी आपली फळबागेची रोपवाटिका स्थापन केलेली आहे तर त्या बागेसाठी निश्चित या पाण्याचा उपयोग होणार आहे. तरी मी सर्व कृषी विभागाचे मार्फत ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.